दोन दोन महिने ड्रेनेजचं पाणी वाहत असताना किती माणसाला त्रास होतो यांची दक्षता कधीच कुणी महापालिकेने घेतली नाही.
या भागामध्ये जे काही बांधकाम होत आहेत आणि त्याचं जे एक्सॅव्हेशन होते आणि ते पाणी आपल्या मुख्य ड्रेनेज लाईनला जोडण्यात येतं, त्याच्यामुळं आपला हा पौड रोडला हा आजचा विषय नसून गेले बरेच दिवस ह्या रोडवरती पाणी तुंबल्या जातं.
या ठिकाणी आपण कुठल्याही रोडने जर गेलं तर आपल्याला बघायला मिळेल की इथलं सर्व रस्त्यावरती ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, रस्ते ठिकठिकाणी उखडलेले आहेत. अनेक संस्थांनी, संघटनांनी, पक्षाच्या प्रतिनिधींनी इथल्या प्रशासनाला पत्र दिली, विनंत्या केल्या, पण हे प्रशासन जागा व्हायला तयार नाही.
ह्याच्यासाठी कारणीभूत असलेलं प्रशासन व ते बांधकाम व्यावसायिक यांच्यावरती एकतर गुन्हे दाखल करा.
नागरिकांची गैरव्यवस्था करणाऱ्या प्रशासनाचा, नागरिकांची गैरव्यवस्था करणाऱ्या प्रशासनाचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर राजाभाऊ साठेंचा, नागरिकांची गैरव्यवस्था करणाऱ्या प्रशासनाचा, नागरिकांची गैरव्यवस्था करणाऱ्या प्रशासनाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आजच्या या आंदोलनाचा विषय या भागामध्ये जे काही बांधकाम होत आहेत आणि त्याचं जे एक्सॅव्हेशन होते आणि ते पाणी आपल्या मुख्य ड्रेनेज लाईनला जोडण्यात येतं, त्याच्यामुळं आपला हा पौड रोडला हा आजचा विषय नसून गेले बरेच दिवस ह्या रोडवरती पाणी तुंबल्या जातं. ह्याच्यासाठी कारणीभूत असलेलं प्रशासन व ते बांधकाम व्यावसायिक यांच्यावरती एकतर गुन्हे दाखल करा आणि ह्या रोडवरचं पाणी आज थांबलेलं आहे तर हे पाणी आजच्या दिवस नसून तिथनं पुढं का पुढील काळामध्ये हा रोड असाच व्यवस्थित ठेवावा ही आमची मागणी आहे.
कोथरूड सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही महिन्यापासून हा जय भवानी नगर असेल, किष्किंधा नगर असेल, सुतारदरा असेल, या भागातला नागरिक, या भागातला सर्वसामान्य नागरिक हा कशा हालाकीच्या परिस्थितीत राहतोय. या ठिकाणी आपण कुठल्याही रोडने जर गेलं तर आपल्याला बघायला मिळेल की इथलं सर्व रस्त्यावरती ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, रस्ते ठिकठिकाणी उखडलेले आहेत. अनेक संस्थांनी, संघटनांनी, पक्षाच्या प्रतिनिधींनी इथल्या प्रशासनाला पत्र दिली, विनंत्या केल्या, पण हे प्रशासन जागा व्हायला तयार नाही. इथं कित्येक गेल्या काही दिवसापासून या रस्त्यावर तुडुंब पाणी वाहत असतं. अनेक ठिकाणी इथून सकाळी लोक कामाला जात असतात, आपल्या भगिनी असतात, आपली मुलं असतात, ही शाळेला कॉलेजला निघालेली मुलं या ठिकाणी ह्या घाणेरड्या पाण्यातनं जात असतात आणि अंगावर हे घाण घेऊन यांना शाळेत किंवा त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी जायला लागतं.
हे सगळं होत असताना प्रशासन मात्र डोळे झाकून बसलेलं आहे. इथलं लोकप्रतिनिधी म्हणता येईल असे ते लोक कुठं आहेत की ज्यांच्याकडे लोक अपेक्षेने बघतायत, ज्यांना लोक मतं देतात आणि निवडून देतात, पण हे सगळे लोक आपल्याला अशा वेळी दिसत नाही. कुणाचं सा एखाद्या बंगल्यावाल्याचं साधं ड्रेनेज तुंबलं की तिथला इथला लोकप्रतिनिधी त्याच्या दरवाज्यात जातो, प्रशासनाचे अधिकारी त्याच्या घरापर्यंत जातात आणि तुमचं काय तुंबलंय, तुम्हाला काय अडचण आहे, लगेच त्याचं सर्व सफाई करून दिली जाते. पण सर्वसामान्य माणसाच्या अडचणीकडे दुर्लक्ष केलं जातं. हे कुठेतरी थांबवायचं असेल तर या प्रशासना या प्रशासनाचं या अधिकाऱ्यांना आपण योग्य धडाका शिकवण्याची गरज आहे. आता तात्यांनी बोलताना सांगितलं की आज इथं पाणी कसं बंद झालंय, आज इथं सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरणार आहे, आंदोलन करणार आहे, म्हणलं की अधिकारी जागे झाले आणि तात्पुरतं पाणी त्यांनी बंद केलं. पण हे तात्पुरतं आम्हाला समस्येवर उपाय नको आहे, आम्हाला कायमस्वरूपी याच्यावर उपाय पाहिजे. जर हे झालं नाही तर इथल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही रस्त्यावर फिरू दिल्याशिवाय राहणार नाही. या काळात आपल्या कोथरूडमध्ये ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना अडचणीत टाकण्याचं काम हे प्रशासन करेल तर या ह्या प्रशासनाला सुद्धा निश्चित आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
समजा येत्या काळात या संबंधित समस्येवर योग्य ती कारवाई नाही झाली तर आपल्याकडून पुढील काय होईल का?
या ठिकाणी जर आमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं गेलं किंवा आमच्या आंदोलनाची दखल न घेता प्रशासन असं ढिम्म राहिलं तर येणाऱ्या काळात प्रशासनाला आम्ही त्यांच्या खोल्यांमध्ये कोंडल्याशिवाय राहणार नाही, त्यांना या ठिकाणी फिरून देणार नाही.
संबंधित अधिकारी समजा त्यांना समजलं की बाबा हे आंदोलन करणार आहेत, म्हणजे यांना आंदोलन करायचं म्हणजे त्यानंतर जाग येते, याच्याबद्दल तुमचा काय आक्षेप आहे का?
अधिकाऱ्यांनी अधिकारी हा सर्वसामान्य नागरिकांच्या पैशातनं त्यांच्या टॅक्समधनं पगार घेत असतो आणि त्याचं कुटुंब चालवत असतो. हा पैसा तुमचा माझा सर्वसामान्याचा आहे आणि ह्याच्यावर त्यांचं कुटुंब चालत असतं, याची त्यांनी जाणीव ठेवावी. त्यांनी त्यांचं कर्तव्य काय आहे, त्यांचं काम काय आहे याची जाणीव ठेवून जर काम केलं तर निश्चित सर्वसामान्य नागरिकांना एक चांगलं सुखावं जीवन जगता येईल. पण त्यांनी येणाऱ्या काळात तरी नागरिकांच्या समस्येकडे लक्ष द्यावं असं मी त्यांना आवाहन करेन.
या ठिकाणी पुणे महापालिकेचे अधिकारी आणि वरिष्ठ प्रशासनाचे अधिकारी दोन दोन महिने ड्रेनेजचं पाणी वाहत असताना किती माणसाला त्रास होतो यांची दक्षता कधीच कुणी महापालिकेने घेतली नाही. वारंवार कळवल्या जात आहे की तुम्ही पाण्याचा लोड जास्त झालेला आहे, तुम्ही लाईन दुसरी नवीन टाका. प्रशासन त्याच्याबद्दल काही दक्षता घेत नाही. पुणे महापालिकेचे नगरसेवक आज तीन चार वर्ष आहेत, कारण त्यांच्या हातात कारभार असल्याच्या आणि त्यांच्या मनाने काम चाललेलं आहे. तर हे काम नाही होत म्हणून आज आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली. लोकांची एक दिशाभूल दिशाभूल या लोकांची केल्या जाती, तेव्हा ह्या प्रशासनाला पोलीस डिपार्टमेंटनं त्यांना शिक्षा झाली पाहिजे. काम नाही झालं तर आता पुढच्या वेळेस ह्या वेळेस आम्ही ऐकू, पण पुढच्या वेळेस पाण्यात झोपल्याशिवाय राहणार नाही, ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी.